बकऱ्यांना गवत कापायला चाललो होतो, तर म्हटलं सोयाबीनचा एक व्हिडिओ काढून घेऊ.
सोयाबीनला शेंगा लागायला तयार झाले बघा.
चला बरं तो गवत कापून घेऊया. बकऱ्यांना गवत टाकून आलो आणि बाहेर म्हटलं एक व्हिडिओ काढू, तर थोड्याच वेळात ते पाणी सुरू होऊन गेलं वरसायला.
त्या दिवशी गेलो होतो कांदे घेऊन आणि परत आज कांदे भरायचे आहेत गाडीत. त्या दिवशीचं हे थोडंसं घाण आहे, ते साफ करून घ्यायचं आहे, तर थोडं करूया साफ मग. कांदे झाले भरून आणि बाकीचे कॅरेटमध्येच आहेत. वतो नंतर उद्या तर नाही जायचं, परवाला जायचं आहे, मग वतो बाकीचे कांदे. चला एकदम अजून गवत घेऊन येऊया. परत गवत घ्यायला चाललो. सायंकाळचे 6 वाजून 6:30 झाले, तेव्हा पाणी वरसला ना, त्याच्यामुळे आता गवत घेऊन येतो. परत म्हटलं कापून आणूया उद्यासाठी. आता सगळं मोकळं होऊन गेलं, ढग एकदम एकच नंबर दिसतो. चला गवत कापून झालेलं आहे, भेटूया उद्या व्हिडिओमध्ये.